आणि रवींद्रजींना मनापासून शुभेच्छा देण्याच्या करता आलेले सर्व त्यांचे हितचिंतक, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मगाशी सुरुवातीलाच रवींद्रजींनी सांगितलं की बाबा, आम्ही अनेकदा बोलवत होतो, 75ला बोलवलं, परंतु आज अजित पवार त्या ठिकाणी आले. पण मी आलो ना. सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक आणि खऱ्या अर्थाने आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मारकाचे शिल्पकार म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्राला आहे, ते रवींद्र बेडकिहाळ यांच्या 81व्या वर्षात पदार्पण त्यांनी केलंय आणि त्याच्याकरता हा आज एक गौरव समारंभ आयोजित केलेला आहे. त्याच्यात आमच्या विनोद कुलकर्णीजी, हरीश पाटणेजी आणि रवींद्र बेडकिहाळ गौरव समितीच्या सर्व मान्यवरांनी पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम इथं दिमाखदार होतोय. माझी आणि रवींद्रजींची ओळख तसं बघितलं तर स्वर्गीय सुभाष शिंदेंच्यामुळे झाली. त्यांनी त्याचा उल्लेख केला. सुभाष शिंदे साहेब पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुस्तक काढायचे, त्यात रवींद्रजी लिखाण करायचे, इतर मान्यवरांची माहिती असायची, फोटो असायचे, वेगवेगळे दाखले असायचे, साहेबांचे पण विचार त्या ठिकाणी असायचे, साहेबांच्याही मुलाखती घ्यायचे आणि तो सतत 25 वर्ष चाललेलं होतं. म्हणजे मला आठवत आहे, मी तर आमदार झालो ते 91ला झालो आणि त्यावेळेस डिसेंबरमध्ये पुस्तक निघणार म्हणून विविध राजकीय पक्षाचे आमदार आम्हाला सांगायचे, पुस्तक निघालं का नाही, आमच्या पिजन होलमध्ये टाका, आम्हाला पुस्तक मिळालं पाहिजे. इतकं त्या पुस्तकाचं आकर्षण हे त्या काळामध्ये आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेस रवींद्रजी, सुभाष शिंदेजी यायचे, साहेबांना वेळ मागायचे, साहेबांना व्यापातनं वेळ देता यायचा, कधी नाही यायचा, तरी हे हटायचे नाही. हे तिथं सातत्याने पाठपुरावा, वेळ पडली तर मुक्काम करणार. साहेब तिकडं दिल्लीला असायचे. साहेब 2004ला माझ्या माहितीप्रमाणे देशाचे कृषी मंत्री झाले आणि 2004 ते 2014 10 वर्ष पवारसाहेब दिल्लीमध्ये असायचे आणि त्यावेळेस ते दिल्लीला जायचे आणि साहेबांच्या त्या मुलाखती घ्यायचे आणि वेगवेगळे फोटो अनेकांना.
मागायचे, अनेकांकडनं माहिती घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मी जसा राजकीय जीवनामध्ये त्यावेळेस नवखा होतो, परंतु माझ्याही त्यांनी फोटो टाकायला सुरुवात केली. ही वस्तुस्थिती खरी आहे. माझ्याही देवगिरी बंगल्यावर, देवगिरी बंगला मला 99 साली मिळाला. मध्ये फक्त 5 वर्ष तिथं सुधीर मुनगंटीवार साहेब राहत होते, नाहीतर कंटिन्यू आजपर्यंत मी त्या बंगल्यामध्ये राहत आलेलो आहे. शासनाचा प्रतिनिधी म्हणून, कधी विरोधी पक्षनेता म्हणून, कधी उपमुख्यमंत्री म्हणून, कधी मंत्री म्हणून. आणि त्याच्यामुळं त्याही भागामध्ये रवींद्रजींनी, सुभाष शिंदेंनी त्यांचे फोटोग्राफर बरोबर असायचे, ते सांगायचे आता हा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव अगदी कडक आहे, कोणाचं ऐकत नाही, अमुक आहे, उर्मट आहे, असं काय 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 माझ्याबद्दल अफवा पसरवल्या जातात. खऱ्या किती खोट्या किती ते जवळ माझ्या आलेल्या त्यांनाच माहिती. पण त्यावेळेस हे मला सांगायचे, आता शर्ट पॅन्ट घालून या, आता बंद गळ्याचा सूट घालून या, आता झब्बा पायजामा घालून या, आता जॅकेट घालून या. अरे बापरे बापरे बापरे, मी तर वैतागून जायचो. आपली हे आले की मी म्हणायचो मी जातो कुठंतरी निघून. पण एवढं त्यांना असायचं. मग ते कधी बुद्धिबळाचा डाव टाकायचे, म्हणायचे आता बुद्धिबळ आपण खेळूया. माझ्याही बरोबर बुद्धिबळ खेळले तर साहेबांच्याही बरोबर बुद्धिबळ खेळले तर ते फोटो तुम्हाला आता बघायला मिळत असतील. अशा पद्धतीनं रवींद्रजींचं आणि स्वर्गीय सुभाष शिंदेजींचं इतकं काही त्याच्यामध्ये जीव ओतून हे लोक काम करायचे आणि मलाही आश्चर्य वाटायचं, मलाही गंमत वाटायची. कारण एखाद्याचं एखाद्यावर प्रेम असू शकतं, जिव्हाळा असू शकतो, आपलेपणा असू शकतो, परंतु ते सातत्य टिकत नाही. चढ उतार राजकीय जीवनामध्ये आले, उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे लोक समाजामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. जोपर्यंत सत्ता असते, सत्तेच्या पाठीशी कामाच्या निमित्तानं लोक तिथं हेलपाटे घेत असतात. सत्ता गेल्यानंतर हळूहळू लोक त्या बाबतीमध्ये भेटायचं कमी करून टाकतात. आणि मी नावं घेणार नाही, तुम्ही महाराष्ट्राच्या इतिहासात बघा, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत किती जणांच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्याचा उल्लेख मी स्वतः करण्याची गरज नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. रवींद्रजी बेडकिहाळ यांचं मराठी पत्रकारिता, साहित्य आणि सामाजिक कार्य या क्षेत्रामध्ये त्यांचं अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारचं योगदान आहे. त्यांनी आपल्या स्वतःच्या लेखणीनं, त्यांनी आपल्या स्वतःच्या विचाराने आणि कृतीने समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे. आणि विशेषतः मराठी वृत्तसृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याला आणि स्मृतीला उजाळा देण्याचं बेडकिहाळ साहेबांनी यांनी आपलं स्वतःचं आयुष्य तिथं वेचलं.
6 जानेवारी ते माझ्याकडे येणारच. दादा, काही करून मी त्यांना सांगायचो की तुम्ही मला जे काम करायला पाहिजे ते तुम्ही सांगा, ज्याचा उल्लेख बासी मर्ढेकरांच्या स्मारकाच्या संदर्भातला झाला. मी आत्ताच कराडला इथनं जाणार आहे. कराडला गेल्यानंतर तिथं कलेक्टर मला भेटणार आहे. मी खरं कलेक्टरला तिथं नको होतं बोलवायला, इथंच माझी भेट झाली असती, परंतु ते पुढं मी इथं यायच्या आधी निघून गेले. माझा निरोप होता त्यांना की मला कराडला भेटा, त्यावेळेस मी त्यांना सांगेन. आणि एकदा मकरंद आपण त्या स्मारकाचं पण पुढच्या ट्रिपमध्ये उद्घाटन, त्या ठिकाणी अनावरण करून घेऊ. ते स्मारक लोकांच्या करता खुलं करून त्या ठिकाणी देऊ, कारण खूप वर्ष झाली आणि ह्याचा किती पाठपुरावा हे सगळ्या मान्यवरांनी केला ह्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, ही पण गोष्ट मी नाकारत नाही. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1932 साली दर्पण म्हणून वृत्तपत्र त्या ठिकाणी सुरू केलं आणि मराठी पत्रकारितेचा पाया खऱ्या अर्थाने कुणी रचला असेल तर तो बाळशास्त्री जांभेकरांनी रचला. त्यांच्या या कार्याला खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य रवींद्र बेडकिहाळांनी केलेलं आहे. आणि बेडकिहाळ यांची आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या चरित्राचा सखोल अभ्यास करून त्यांच्या कार्याचा त्यांनी गौरव त्या ठिकाणी केला. त्यांनी जांभेकर स्मारकाच्या उभारणीच्यासाठी अतिशय मोलाची भूमिका बजावलेली अनेक पत्रकार मान्य करतील, अनेक या क्षेत्रातले सहकारी त्या ठिकाणी मान्य करतील. आज त्यांच्या प्रयत्नामुळं बाळशास्त्री जांभेकर यांचं नाव आणि कार्य प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचवण्याच्या करता निश्चित अशा प्रकारची मदत झालेली आहे. दुसरा काहीच स्वार्थ नाही, पण मराठी पत्रकारितेला खऱ्या अर्थाने एक दिशा देण्याचं काम, ती लोकांच्या पर्यंत त्या पत्रकारितेच्या रूपाने पोहोचवण्याचं काम हे बाळशास्त्री जांभेकरांनी केलेलं आहे दर्पणकार. आणि त्याच्यामुळं हे पुढच्याही पिढीला कळलं पाहिजे अशा पद्धतीनं हे रवींद्रजींनी काम करून दाखवलं. रवींद्रजींचं पत्रकारितेतील योगदान खरं तर आजच्या या तरुण पत्रकारांच्यासाठी खरोखरीच एक आदर्श आहे. त्यांनी पत्रकारितेला केवळ व्यवसाय न मानता समाज जागृतीचं साधन म्हणून स्वीकारलेलं आपण अनेकांनी अनुभवलेलं आहे, मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. आणि त्यांच्या लेखनातून आणि कार्यातून सामाजिक सुधारणा, शिक्षणाचा प्रसार आणि मराठी भाषेचा संस्कृतीचा गौरव यांचा सातत्याने पुरस्कार त्या ठिकाणी दिसून येतो. त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून सामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडली आणि समाजातील दुरावस्थेवर प्रकाश टाकण्याचं काम हे देखील रवींद्रजींनी आपल्या आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. पत्रकारितेप्रमाणे साहित्य क्षेत्रात देखील आमच्या बेडकिहाळ साहेबांचं काम हे आपली एक वेगळ्या प्रकारची अशी अमीट छाप त्यांनी सोडलेली आहे. त्यांनी सातारा जिल्ह्यातील साहित्यिक असेल, सांस्कृतिक चळवळ असेल, याला बळ देण्याचं काम केलं. विशेषतः फलटण येथे यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनात त्यांनी घेतलेली मेहनत आणि त्यांचं नेतृत्व यामुळे सातारा जिल्ह्यातील साहित्य क्षेत्रातील कामगिरीमध्ये निश्चितपणे भर पडली. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पत्रकारांच्या कल्याणासाठी अनेक उपक्रम राबवले. मलाही या राज्याचा 11व्या अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस ते माझ्याकडे पण हक्काने यायचे आणि मलाही पाठपुरावा करायचे. मी एखाद्या वेळेस कामाच्या गडबडीत असले तरी ते त्यांची चिकाटी अजिबात सोडायचे नाही, पाठपुरावा अजिबात ते त्या ठिकाणी कमी पडून द्यायचे नाही. पत्रकारांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले हे मी स्वतः पाहिलेले आहेत. आणि त्यांच्या या कार्यामुळे अनेक पत्रकारांना आधार मिळाला. ही गोष्ट कुणाच पत्रकाराला नाकारता येणार नाही. रवींद्र बेडकिहाळ यांचं व्यक्तिमत्व हे साधे, नम्र आणि कर्तव्यनिष्ठ असं आहे. आणि वयाच्या 81व्या वर्षातही त्यांचा उत्साह, कार्यक्षमता आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी हे आपण बघतो. तुम्ही बघा, आज पण त्यांच्याकडे बघितलं तर कोण म्हणतील का 81 वर्षाचे? म्हणजे जरा वर केस थोडे आणखी काळे केले तर बाबा 51 वर्षाचाच वाटत. ही वस्तुस्थिती आहे. तो चेहरा, तेच ते साधं राहणं आणि तशाच पद्धतीने शर्ट, पॅन्ट, दुसरा कुठलाही वेगळा बदल वेशभूषेमध्ये नाही, अशा पद्धतीचं त्यांचं काम. आणि एकंदरीत मराठी पत्रकारितेला आणि विशेष करून ग्रामीण मराठी पत्रकारितेला गौरवशाली इतिहास, पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आणखी त्यांच्या हातून सेवा घडो अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि एक वेगळा वेगळा कार्यक्रम या निमित्तानं आमच्या हरीश पाटणे आणि विनोद कुलकर्णीजी आणि गौरव समितीनं इथं आयोजित केल्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आयुष्यातली 60 वर्ष पत्रकारिता आणि साहित्य क्षेत्रामध्ये काम करणं हे साधंसुधं काम नाही, हे येड्यागबाळाचं काम नाही. त्याला खूप मोठे त्या ठिकाणी योगदान लागतं. नाहीतर अलीकडं आम्ही बघतो कोणी 60 वर्षाचे झाले की आता रिटायर झाले, आता रिटायरमेंटचं आयुष्य जगायचं, हे करायचं, तसं नाही पाहिजे. शेवटी शेवटपर्यंत आपण जेवढं आपली शरीर प्रकृती साथ देईल तिथपर्यंत समाजाच्या चांगल्या कामाच्या करता प्रत्येकाने जर हातभार लावला तर निश्चितपणे आपण एक महासत्ता होण्याच्या करता, आपला देश महासत्ता होण्याच्या करता कुठं आपण कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो उशिरा झाला, परंतु 81 75ला मी काय वेळ दिली नाही, कारण मी म्हटलं 75ला कशाला, खरं तर 81ला पण वेळ देणार नव्हतं, माझं शताब्दी महोत्सवाला मी वेळ देतो. म्हणलं फारच रवींद्रजी नाराज होतील, मग म्हणलं चला आता 81. मग आबा म्हणले, सध्या मी जरा आबांचं जरा जास्त ऐकतो, त्याच्यामुळं आबा म्हणले नाही ना दादा द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. कुठली एक एक टप्प्याटप्प्याने हे का पूर्वीचे 99 साली जसे साताऱ्यामध्ये राष्ट्रवादीचे दिवस होते तसे दिवस आहेत का? नाही. आता 2 वर आम्ही आलो, 2 मध्ये आता एक मंत्री केलेला आहे. तुम्ही इकडची संख्या वाढवा म्हणजे मी ते बरोबर करतो, तुम्ही काळजीच करू नका. शेवटी संख्येला महत्व असतं राजकारणामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये, पण तुम्ही केलेल्या जास्तीत जास्त मागण्या मी सकारात्मक विचार करेन एवढीच खात्री आणि शब्द मी माझ्या साताराकरांना, स्टेजवरच्या मान्यवरांना देतो. पुन्हा एकदा रवींद्रजी बेडकिहाळ साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्यांनी असंच आपल्या सगळ्यांच्या मध्ये काम करत राहावं अशा प्रकारची परमेश्वरचरणी त्यांनी करावं असं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.